आवश्यकता नाही आहे. खरं म्हणजे अनेक गोष्टी दररोज आपण पेपरमधून, टीव्हीवरती, चॅनलवरती, मोबाईलवर आपण पाहतो. त्याच्यातून या देशात, या राज्यात चाललेली परिस्थिती आपल्याला माहिती आहे. महागाई मोठ्या प्रमाणात वाढली, दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली, तरुणांना नोकऱ्या नाहीत, बेरोजगारी वाढली, प्यायला गावागावात पाणी नाही, शेतीमाल ज्याचा उत्पन्न करत अशा मालाच्या ज्या वस्तू, खतं, बियाणे यांच्या किमती भरमसाठ वाढल्या, शेतीमालाला भाव नाही. अशा अनेक प्रकारच्या समस्या या भारतीय जनता पक्षाने निर्माण केल्या. पण त्यांच्याकडे लक्ष नाही, वीज 24 तास राहत नाही, या गोष्टीकडे या भारतीय जनता पक्षाचं लक्ष नाही. परंतु त्यांचं लक्ष फक्त जेव्हा त्यांना सत्तेत बसले की 5 वर्ष पुढची सत्ता कशी मिळेल याच्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू असतो. मग हे आमदार फोड, ते पक्ष फोड, हा कार्यकर्ता फोड आणि आपल्याला पुन्हा लोकसभेमध्ये कशी संधी मिळेल, आपण पुन्हा सत्तेत कशी येऊ, हा प्रयत्न या ठिकाणी ही मंडळी करत असते. अत्यंत खूप त्यांचे सांगण्यासारखे उदाहरण आहे. परंतु ह्या वेळेला आपण खरं म्हणजे सर्वांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांचं कौतुक केलं पाहिजे. या देशामध्ये शरद पवार साहेब, सोनिया गांधी, उद्धव ठाकरे साहेब, आपचे दिल्लीचे मुख्यमंत्री, हे सगळे अनेक पक्ष, घटक पक्ष एकत्र येऊन या भारतीय जनता पक्षाच्या विरोधात या ठिकाणी त्यांनी मूठ बांधली आणि त्याच्या विरोधामध्ये आपले उमेदवार उभे करण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे या ठिकाणी एक एक पक्ष त्यांनी पहिल्यांदा शिवसेना फोडली. शिवसेना फोडल्यानंतर त्यांचं चिन्ह चोरलं, ठाकरे साहेबांचं, उद्धव ठाकरे साहेबांचे वडील चोरले, नंतर राष्ट्रवादी फोडली, अजित पवारला फोडलं, त्यांच्यावरती 70,000 कोटीचा घोटाळा केला होता. आणि जर ते भारतीय जनता पक्षात आले नाही तर त्यांना जेलमध्ये जावं लागलं असतं. ते राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब जर भाजपच्या सोबत गेले नसते तर त्यांना जेलमध्ये जावं लागलं असतं. परंतु हे स्वार्थी आणि भित्री लोक होते. पण या ठिकाणी पाहिलं असेल, राऊत साहेबांसारखी व्यक्ती कणखर राहिले, उद्धव ठाकरेंची साथ सोडली नाही आणि कशालाही न घाबरता डगमगता जेलमध्ये जाऊन आले. या राज्याचे राष्ट्रवादीचे गृहमंत्री होते आम्ही अनिल बाबू देशमुख, यांना सुद्धा तशाच प्रकारे धाक टाकला. 100 कोटीचा त्यांच्यावरती घोटाळ्याचा आरोप होता आणि 100 कोटीचा घोटाळ्याचा आरोप करून त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं आणि जेलमध्ये टाकून त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही पत्र लिहून द्या नंतर की बाबा मी भारतीय जनता पक्षाच्या सोबत येतो आणि मग तुमची जामीन करतो. परंतु ते शरद पवार साहेबांवरती निष्ठा करणारे होते, म्हणून त्यांनी त्या कोणत्याही गोष्टीची पर्वा केली नाही. मी जेल भोगेल, जेवढे दिवस जेलमध्ये राहता येईल तेवढे दिवस राहील, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडणार नाही, पवार साहेबांची साथ सोडणार नाही. आणि म्हणून ते जेल भोगून बाहेर आलेत. परंतु जे काही स्वार्थी लोक होते, हे स्वार्थी लोक जेलमध्ये जाण्याच्या भीतीने आणि पुन्हा पैसा कमावायच्या भीतीने भ्रष्टाचारी हे सगळे त्या भारतीय जनता सोबत गेले आणि तिकडे गेल्यानंतर त्यांच्यावरती सगळे आरोप मिटले. तर आता अशाच प्रकारचे जे काही आपण इकडे महाविकास आघाडीत राहिलो ते सगळे निष्ठावान आहेत. मला या ठिकाणी उमेदवाराचं आगमन झालेलं दिसत आहे, त्यांचं आपण सगळे टाळ्या वाजवून स्वागत करूया.